शुक्रवारी त्र्यंबकेश्वर इथून सातपूर शहरामध्ये दाखल झालेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं सातपूरकर ग्रामस्थ, पोलीस प्रशासनासह महापालिका, सार्वजनिक मंडळ आणि नागरिकांतर्फे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. संत निवृत्तीनाथ महाराज आषाढी वारी पालखी सोहळा 2024 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी 20 जूनला दुपारी 12 वाजता श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेले पालखी पहिला मुक्काम पेगलवाडी या ठिकाणी निर्मोही आखाड्यामध्ये झाला. त्यानंतर 21 जूनला सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आगमन झालं. संध्याकाळी 5:30च्या दरम्यान औद्योगिक आणि कामगार नगरी सातपूरमध्ये पालखी दाखल झाल्यानंतर रस्त्यावर ठिकठिकाणी कामगार आणि महिलांनी पालखीचं दर्शन घेतलं. या पालखी सोहळ्याच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर गावामध्ये टाळमृदुंगांच्या गजरात ही पालखी आणण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दर्शन घेतलं. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा सातपूर गाव आयोजन समिती याबरोबरच पालखी सोहळा प्रमुख श्री नारायण ज्ञानदेव मुठाळ, Nashik नगर महानगरपालिका सातपूर विभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांसह महिला आणि नागरिक यावेळेस उपस्थित होते. सातपूर गावामध्ये पालखी सोहळ्याचे स्वागत प्रमुख यांच्याकडून पालखीच्या अनुषंगानं संत निवृत्तीनाथ मंदिराचे ट्रस्टी आणि सदस्यांचं देखील स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, RPIचे नेते प्रकाश लोंढे, दीक्षा लोंढे, सलीम शेख, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, सीमा निगळ, विजय बंधुरे, बाळा निगळ, रामहरी संभेराव यांच्यासह पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी पालखीमध्ये वारकऱ्यांच्या सुरक्षेबाबत पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सातपूर गाव आयोजन समितीचे 15 सदस्य आणि गोपनीयचे अंमलदार, शहर वाहतूक शाखेचे अधिकारी, कर्मचारी, मोठ्या संख्येनं वारकरी आणि महिला यावेळेस भक्त उपस्थित होते. यावर्षी सातपूर गावामध्ये संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याबरोबर एकूण 47 दिंड्यांचा सहभाग आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.